तर नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर द्राक्ष बागेत एप्रिल छाटणीला काय अनुभव आहे द्राक्ष बागेत आणि जवळजवळ अकरा वर्षाचा द्राक्ष बागायतदार मित्र आपल्यासोबत आहेत, त्यांची ओळख करून द्राक्ष बागेतली आतापर्यंतची माहिती ते आता देतील आणि इथून पुढे द्राक्ष बागेत काय लक्ष द्यायचे, पूर्वी काय अनुभव आले त्याच्यावर थोडंसं आपले मित्र द्राक्ष बागायतदार आपल्याला माहिती देतात. तुमचं नाव?
मल्लप्पा गुरलिंग बिरादार, राहणार उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी अकरा वर्षापासून द्राक्षबाग करत आहे, द्राक्ष शेती करत आहे. तरी ह्या वर्षी या वर्षा एवढं अजूनपर्यंत कधी पाऊस दमवला नव्हता. या वर्षी जास्तच पाऊस खरड छाटणीमध्ये असताना देखील माझी बाग पंधरा पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माल गेलेला आहे.
तुम्ही इकडे
या बागेत पंचवीस टन माल निघून दीड एकरामध्ये फक्त दहा दिवस रेस्ट देऊन
किती तारखेला माल गेला?
पंधरा एप्रिलला माल गेला आहे आणि सव्वीस तारखेला छाटणी केलेली आहे.
हा, म्हणजे किती नऊ दिवसाचा गॅप ठेवला.
नऊ दिवसाचा गॅप ठेवून.
हा
आणि एवढा ह्याच्यामध्ये पण आता एवढा ज्या दिवशी बाग छाटलेला आहे त्या दिवसापासून पाऊस लगातार सुरू आहे. सुरू असताना देखील आज माझी काडी त्या प्रकारे तयार झालेल्या आहे. सत्ता सत्याहत्तर दिवस झालेले आहे ह्या प्लॉटला. त्यापेक्षा दरवर्षी माझी काडी कमी होत राहत होते, तरी ह्या वर्षी काड्या जास्त घेऊन पण कुठल्याही एका पानावरती पण रोग नाही.
हा
आणि महेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं करत आहोत. मी अकरा वर्षामध्ये असं काडी मला कधी बघायला भेटले नाही. म्हणजे मागच्या वर्षाचा माल पाच महिने दहा दिवस झाडावर होते. ते पाच महिने झाल्यानंतर पाऊस झाल्यामुळे माल कोणी नेलं नाही व्यापारी, म्हणताना दहा पंधरा दिवस पुढे आलेला आहे. तरी पण असं काड्या तयार झालेल्या आहेत. सगळं खत वगैरे औषध खत महेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी मी करत आहोत आहे.
तर औषध खताची तुम्ही सांगितली, म्हणजे बागायतदारांना तुम्ही असं काय सांगू शकता? मी तर सांगतोयच, पण तुम्ही काय बागायतदारांना असं काय सांगणार की बाबा ह्याच्यामुळं बाबून बागा चांगल्या राहत्यात किंवा बागायतदारांनी काय लक्ष दिलं पाहिजे द्राक्ष बागेत की एप्रिल छाटणीला आता इथनं पुढे जर पानं बाद झाली तर काय होतंय? तुम्हाला ह्याच्या आधी कधी अनुभव आला असेल की बाबा काय झालं?
मागच्या वर्षीच आलेला आहे अनुभव. बोर्डो मी कमी म्हणजे बोर्डो हात कमी घेतल्यामुळे लवकर माझे पानगळ झाले म्हणताना माल बाहेर पडला.
माल बाहेर बाहेर पडल्यामुळे मालांची हे कमी आले आणि काड्यामधलं स्टोरेज गेला गेल्यामुळे माल टिकून म्हणजे व्यवस्थित आलं नाही, गोळीगड वगैरे जास्त झाले.
स्टोरेज. मग त्या दृष्टीने त्या दृष्टीने ह्या वर्षी द्राक्ष बागायतदारांना तुम्ही काय सल्ला देणार की बाबा तुमचा अकरा वर्षाचा अनुभव आहे, गेल्या वर्षी तर सांगितला, पण आता ह्यो जुलै महिना आला, इथनं पुढे काय करायचं बाबा, काय चुका होणे मी तुम्हाला सांगितलंय, पण तुमच्या पद्धतीने आणि मागचा जो आता ह्यो पावसाचा कालखंड आहे त्याच्यातलं तुम्ही जरा म्हणजे सांगा की इथून पुढे आपण काय काळजी करायला पाहिजे.
ड्रीपचे शेड्यूल वगैरे व्यवस्थित वापरायला पाहिजे आणि बोर्डोचा हात अगदी व्यवस्थित घेतला पाहिजे. मला वाटतंय की एक कमीत कमी एक पाच बोर्डोचा स्प्रे गेला पाहिजे. हे प्रमाणात अडीचशे शंभर त्या हिशोबाने गेला पाहिजे.
म्हणजे अडीचशे शंभर म्हणजे अडीचशे ग्रॅम चुना आणि शंभर ग्रॅम
चुना अडीचशे ग्राम मोरचूद, शंभर ग्राम चुना, हा केमिकल चुना, आणि खाली पोटॅशियम सोना S O P, P O B यासारखे जे मायक्रोन्युट्रियंट्स आणि खत याचं व्यवस्थापन ड्रीपमधून केला पाहिजे.
हा चुना म्हणजे केमिकल चुना
ड्रीपमधून किती व्यवस्था व्यवस्थित सोड हे करतो आम्ही तेवढं वर चांगलं हे येते, रिझल्ट येते.
केमिकल
दरवर्षापेक्षा मला म्हणजे अकरा वर्षामध्ये एवढ्या पावसामध्ये असं काय मला कधी बघायला भेटले नाही.
म्हणजे वातावरण खराब.
वातावरण चांगलं असताना पण फुगीर डोळा आणि असं पानं मी बघितलेलं.
धन्यवाद काका की आपण द्राक्ष बागायतदारांना तुमचा अनुभवाचा सल्ला दिला आणि प्रत्येक द्राक्ष बागायतदाराच्या बागा चांगल्या झाल्या पाहिजेत हे तुमच्या पण कायम तोंडात नाही येते. मला पण असं वाटतं की प्रत्येक बागायतदाराच्या चांगल्या बागा झाल्या पाहिजेत. तर धन्यवाद आपण.